नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण जर या यूट्यूब चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि रोजचे कांद्याचे बाजारभाव बघण्यासाठी खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समितीतल्या कांद्याचे बाजारभाव. त्या कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळतोय ती संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर जाणून घेऊया आपल्या हातातली पहिली बाजार समिती. मलकापूर आवक होती 620 क्विंटल, किमान दर मिळाला 1690 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 1850 रुपये, तर कमाल दर मिळाला 2300 रुपये. लासलगाव निफाड लाल कांदा आवक होती 2464 क्विंटल, किमान दर मिळाला 800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 2075 रुपये, तर कमाल दर मिळाला 2303 रुपये. धुळे लाल कांदा आवक होती 1081 क्विंटल, किमान दर मिळाला 100 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 1750 रुपये, तर कमाल दर मिळाला 2030 रुपये. सोलापूर लाल कांदा आवक होती 33,664 क्विंटल, किमान दर मिळाला 100 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 1700 रुपये, तर कमाल दर मिळाला 4050 रुपये. कराड हलका कांदा आवक होती 150 क्विंटल, किमान दर मिळाला 2500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 3500 रुपये, तर कमाल दर मिळाला 3500 रुपये. जुन्नर नारायणगाव चिंचवड आवक होती 8 क्विंटल, किमान दर मिळाला 500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 2000 रुपये, तर कमाल दर मिळाला 3500 रुपये. छत्रपती संभाजीनगर आवक होती 6915 क्विंटल, किमान दर मिळाला 200 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 1500 रुपये, तर कमाल दर मिळाला 2800 रुपये. खेड चाकण आवक होती 400 क्विंटल, किमान दर मिळाला 1.5.